आज 4 वाजता अंबाजोगाई शहरातील SRT महाविद्यालयाच्या समोर रस्त्याच्या कडेने भेळ गाड्या, भेळपुरी वाल्यांची गाडी लावतात. या गाड्यावर सोसाट्याचा वारा सुटल्यामुळे अचानक झाड कोसळून पडले. सुदैवाने या ठिकाणी तो गाड्यावाला नसल्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र त्या गाड्याचा पूर्ण बुकना वाजला. आता तरी नगरपरिषद प्रशासन याची दखल घेऊन शहरातील लोखंडी स्ट्रक्चर उभे असलेले ते काढणार आहे की नाही, असा सवाल नागरिकातून केला जात आहे. अंबाजोगाई शहरातील अंबाजोगाई ते परळी रस्त्यावर योगेश्वरी शाळा महाविद्यालयाच्या संरक्षण भिंतीच्या बाहेर भेळपुरीवाले आपले गाडी लावतात. प्रचंड घाण असूनही प्रतिष्ठित लोक या ठिकाणी येतात. अचानक वादळी वारा सोसाट्याचा सुटला. योगेश्वरी संस्थेच्या प्रांगणातील उंच झाड या भेळपुरीच्या गाड्यावर कोसळले. सुदैवाने तो भेळपुरीवाला बाजूला गेला होता. कोणीही गिराईक नव्हते. भेळच्या गाड्यावरून महावितरण कंपनीची मोठी लाईन गेली आहे. लाईट सुरू असताना भेळपुरीच्या गाड्यावर झाड पडले. कोणतीही जीवितहानी झाली नाही. गाड्याचे नुकसान झाले. तातडीने विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. आता तरी तहसीलदार साहेब शहरातील उभे असलेले लोखंडी स्ट्रक्चर काढायला लावणार आहात की नाही? अप्रिय घटना घडल्यानंतरच प्रशासन दखल घेणार आहे, अशीही चर्चा होत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असले तरी निसर्ग कधी आपली दिशा बदलेल सांगता येत नाही. दिवसभर गरमीचा प्रचंड उकाडा, मग अचानक वादळ वारा, विजा चमकणे, अचानक पाऊस पडत आहे. मात्र खरे नुकसान वादळी वाऱ्यामुळे होत आहे. शहरी व ग्रामीण भागात अनेक ठिकाणी झाडे जमिनीवर कोसळून पडत आहेत. मुंबईच्या डोंबिवलीत लोखंडी स्ट्रक्चर वादळी वाऱ्यात पडून तब्बल 17 जणांचा बळी गेल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक जिल्हा प्रशासनाने तातडीने बेकायदेशीर उभे असलेले स्ट्रक्चर काढायला लावले. बीड जिल्ह्यात मागणी करूनही तशी कारवाई जिल्हा प्रशासनाने केली नाही. कोण आहे यामागे माहीत नाही. अंबाजोगाई शहरातही असेच लोखंडी स्ट्रक्चर बॅनर लावण्यासाठी उभे केले आहेत. सीओचा पदभार तहसीलदार यांच्याकडे आहे. जनतेची अपेक्षा आहे, किमान तहसीलदार तरी कोणाच्याही दबावाला न जुगारता शहरातील लोखंडी स्ट्रक्चर काढतील. जोपर्यंत मराठवाड्यात अशी अप्रिय घटना घडत नाही, तोपर्यंत प्रशासन दखल घेईल असे सध्या तरी वाटत नाही.